नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टू बीच्या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर आपण कोठे कोठे करतो त्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर बघा, सब्जेक्ट म्हणजे कोणत्या सब्जेक्टच्या समोर कोणतं टू बीचं क्रियापद ही एक गोष्ट आपल्याला माहीत पाहिजे. आणि म्हणजे प्रेझेंट टेन्समध्ये कोणतं, पास्ट टेन्समध्ये कोणतं आणि फ्युचर टेन्समध्ये कोणतं. आता टेन्स म्हणजे काय, तर समजा प्रेझेंट म्हणल्यानंतर आहे, पास्ट म्हणल्यानंतर होता म्हणजे काल होता, आणि फ्युचर म्हणल्यानंतर समोर असेल. या म्हणजे हा सेन्स इथं आपल्याला पाहिजे आला पाहिजे. टेन्स म्हणलं की प्रेझेंट म्हणलं की आहे, पास्ट म्हणलं की होता आणि फ्युचर म्हणलं की असेल. मग इथं आपण दिलेलं आहे की आयच्या समोर, समजा आता इकडे प्रेझेंट आहे तर प्रेझेंटमध्ये काय ॲम येते, आयच्या समोर पास्टमध्ये काय येणार वॉज येणार, आणि आयच्या समोरच फ्युचर टेन्समध्ये काय येणार शाल बी. तसं आपण प्रत्येक दिलेलं आहे. वीच्या समोर प्रेझेंटमध्ये आर, पास्टमध्ये वेअर आणि फ्युचरमध्ये शाल बी. त्यानंतर यूच्या समोर प्रेझेंटमध्ये आर, पास्टमध्ये वेअर आणि फ्युचरमध्ये will be. आणि ही, शी, इट आणि एखादं जर नाव असेल तर प्रेझेंटमध्ये is, पास्टमध्ये वॉज आणि फ्युचरमध्ये will be. दे असेल किंवा अनेक वचन असेल तर प्रेझेंटमध्ये आर, पास्टमध्ये वेअर आणि फ्युचरमध्ये will be. तर या क्रियापदाचा नेमका वापर कुठं कुठं होतो तर ते आपल्याला बघायचं आहे. सुरुवातीला बघा, हे टू बी जे टू बी आहे, हे बी म्हणजे काय, तर बी म्हणजे असणे. आणि मग आता फक्त असणे म्हणल्यानंतर काळाचा वापर जर करायचा तर आपल्याला नाही करता येणार नुसतं बी होऊन, म्हणून ते ॲम is R present टेन्समध्ये, पास्ट टेन्समध्ये वॉज वेअर आणि फ्युचरमध्ये शाल बी will be हे टू बीचे क्रियापद आलेले आहेत. मग आता फक्त या बीचा जर वापर जर करायचा असेल तर समजा बी ऑनेस्ट म्हणजे काय, प्रामाणिक राहा. त्याच्यानंतर काय, बी हॅपी म्हणजे आनंदी राहा. बी अ गुड मॅन म्हणजे काय, की एक चांगला माणूस बना. या पद्धतीने आपल्याला फक्त बीचा वापर करता येतो. ठीक आहे. त्याच्यानंतर मग आता हे जे याचे वापर कुठं कुठं होतात तर पहा, याच्यामध्ये दोन प्रकारचे वाक्य असतात. एक क्रिया नसणारे वाक्य, म्हणजे आता मी मुलगा आहे, मी डॉक्टर आहे, त्याच्यामध्ये कोणती क्रिया होत आहे का, कोणतीच क्रिया होत नाही, म्हणजे अशी क्रिया नसणारे वाक्य असतात. आणि काही काही क्रिया असणारे वाक्य आहेत वाक्य असतात. मी खेळत आहे, मी पळत आहे, त्यात पळण्याची खेळण्याची क्रिया होत आहे. तर अशा दोन पद्धतीच्या वाक्यामध्ये याचा आपण वापर करू शकतो, दोन्ही प्रकारच्या वाक्यामध्ये. जर आता क्रिया नसणारे वाक्य आहे तर त्याच्यामध्ये केव्हा केव्हा करता येईल, एखादी आपल्याला क्वालिटी दाखवायची असेल, काय तो इंटेलिजंट आहे, तो मॅड आहे, या पद्धतीने आपल्याला एखादी जर क्वालिटी दाखवायची असेल तर तिथं आपण वापर करू शकतो. मग आता बघा कसा वापर करायचा. आता रमेश इंटेलिजंट आहे, आहे म्हणायचं आपल्याला. आहे म्हणल्यानंतर सेन्स कोणता आलाय, प्रेझेंट टेन्स आलाय, आहे का नाही. मग प्रेझेंट टेन्स म्हणल्यानंतर रमेश म्हणजे काय आहे, एक नाव आहे आणि ते एक आहे, म्हणून प्रेझेंट टेन्स मध्ये काय लागेल, इज. म्हणजे याचा अर्थ काय, रमेश आहे. आणि काय आहे तर तो इंटेलिजंट आहे.
म्हणजे पहा, रमेश इंटेलिजंट आहे. इथं हे जे सहायकारी क्रियापद म्हणून नाही, तर याचा मुख्य क्रियापद म्हणून वापर केला जातो. ज्यावेळेस याच्या समोर सहायकारी क्रियापद येते, या या याच्या समोर मुख्य क्रियापद येते, त्यावेळेस याला सहायकारी क्रियापद म्हणायचं. पण जर याच्यामध्ये जर मुख्य क्रियापद नसेल तर हेच मुख्य क्रियापद आहे. ठीक आहे. तुम्हाला जर म्हणायचं असेल किंवा रमेश इंटेलिजंट होता, होता म्हणलं की काय म्हणणार आपण? पास्ट टेन्स मध्ये. मग आता रमेश म्हणजे एखादं नाव असेल आणि पास्ट टेन्स मध्ये काय काय लागेल इथं? वॉज लागेल. रमेश वॉज इंटेलिजंट म्हणजे आता काय होईल? रमेश इंटेलिजंट होता. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणायचं असेल की रमेश इंटेलिजंट असेल, असेल म्हणल्यानंतर आपल्याला फ्युचर टेन्स करावं लागेल, आहे की नाही? तर फ्युचर टेन्स मध्ये नाव असेल तर काय करणार आपण? Will be. म्हणजे रमेश will be intelligent, म्हणजे असं आपल्याला वाक्य बनवता येईल. ठीक आहे. मग तसं आय जर करायचं असेल तर तसंच आयच्या समोर कोणतं लागते ते बघायचं. आयच्या समोर मी आहे जर म्हणायचं असेल तर I am intelligent. ठीक आहे. मी होतो म्हणायचं असेल तर I was intelligent. मी असेल म्हणायचं असेल तर I shall be, I shall be intelligent. म्हणजे या पद्धतीने आपल्याला काय किंवा क्वालिटीचा वापर करायचा असेल तर म्हणजे क्रिया नसणारे वाक्य बनवता येते. ठीक आहे. त्यानंतर दे जर असेल तर मग काय करणार आपण? पहा, देला कोणता आहे? हे देला वर्तमान काळ जर असेल तर they are म्हणजे ते आहे इंटेलिजंट. ठीक आहे. आणि जर ते होते म्हणायचं असेल तर they were intelligent. म्हणजे आपल्याला एखादी क्वालिटी दाखवायची असेल तर आपल्याला काय की या सहायकारी क्रियापदाचा, या सर्व सहायकारी क्रियापदाचा वापर करता येतो. त्यानंतर एखादं प्रोफेशन जर दाखवायचं असेल, म्हणजे एखादा व्यवसाय दाखवायचा असेल, म्हणजे तो टीचर आहे, डॉक्टर आहे, स्टुडंट आहे असं जर सांगायचं असेल, आहे म्हणायचं असेल, ठीक आहे. समजा आता ती ती काय आहे? डॉक्टर आहे. तर काय करणार आपण? आहे म्हणायचं की सी ला काय लागते? इज लागते. म्हणून शी is in doctor. ठीक आहे. She is doctor. ती डॉक्टर होती म्हणायचं असलं तर काय करावं लागेल? फक्त इज बदलायचं आपल्याला. She was doctor. आता काय समजा की या पद्धतीने समजा तुम्ही तुम्ही काय आहात? डॉक्टर आहात असं म्हणायचं असेल तर you are doctor. तुम्ही टीचर आहात, you are teachers. तुम्ही स्टुडंट आहात, you are student. या पद्धतीने आपल्याला हे वाक्य करता येतं. म्हणजे प्रोफेशन दाखवायचं असलं तरी आपल्याला हे वाक्य करता येतात. त्याच्यानंतर एखाद्याचं वय जर दाखवायचं असेल की तो चौदा वर्षाचा आहे, तो पंधरा वर्षाचा आहे, आहे म्हणायचं की तुमच्या लक्षात आलं आहे. आता आहे म्हणायचं की तुमच्या लक्षात आलं आहे की प्रेझेंट टेन्स मधलं वापरायचे आणि होता म्हणलं की काय करायचे? पास्ट टेन्स मधलं वापरायचे. मग आता तुम्हाला सांगायचं असेल की तो पंधरा वर्षाचा आहे, तो म्हणल्यानंतर काय म्हणणार आपण? रमेश समजा आहे ना, रमेश पंधरा वर्षाचा आहे तर Ramesh is fifteen years old, years old असं आपल्याला करावं लागेल, आहे का नाही? तुम्ही वीस वर्षाचे आहात किंवा तुम्ही वीस वर्षाचे होते असं म्हणायचं असेल, होते म्हणलं की you were, you were twenty years old असं. ठीक आहे. म्हणजे असं वर्षाचं जर सांगायचं असेल आपल्याला किती वर्षाचा आहे, तर त्या त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला टू बीची क्रियापद वापरता येतात. आणि समजा तुम्हाला म्हणायचं असेल की ते म्हणजे ते विद्यार्थी आहे का नाही, ते पंचवीस वर्षाचे असतील, असतील म्हणायचं असेल तर फ्युचर टेन्स, म्हणून they will be they will be twenty five years old. म्हणजे ते काय आहे, पंचवीस वर्षाचे असतील. म्हणजे आपण म्हणणार किंवा पाच वर्षानंतर ते पंचवीस वर्षाचे असतील, तर या याच्या ठिकाणी काय करणार आपण, will be वापरणार. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा, त्याच्यानंतर डे. डे जर म्हणजे सांगायचं असेल की आज सोमवार आहे, मंगळवार आहे, बुधवार आहे, आहे म्हणायचे तुम्हाला, आणि डे साठी स्पेशली it वापरतात. पहा, आता तुम्हाला सांगायचं असेल आज सोमवार आहे, तर काय करणार आपण, it is Monday today असं म्हणायचं आपल्याला. आणि तुम्हाला सांगायचं की समजा आता येस्टरडे, काल आहे का नाही, काल सोमवार होता, होता म्हणले की इथं काय करणार आपण, वॉज. पण इथं काय टुडे नाही लागणार, इथं लागणार येस्टरडे, म्हणजे काल सोमवार होता. ठीक आहे. त्याच्यानंतर उद्या, उद्या सोमवार असेल म्हणायचं तर इट, इटला काय लागतंय, भविष्यकाळात असेल म्हणणार will be, it will be Monday tomorrow, it will be Monday tomorrow. ठीक आहे. तर या पद्धतीनं आपल्याला वय जर वापरायचं असेल तरी बी आपल्याला या टू बीच्या सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करता येतो. त्याच्यानंतर डे वापरायचा असेल तरी टू बीच्या क्रियापदाचा वापर करता येतो. सीझन जर एखादं सांगायचं असेल, समर आहे का आटम आहे, विंटर आहे, स्प्रिंग आहे, आहे का नाही, समर म्हणजे उन्हाळा, विंटर म्हणजे हिवाळा, अशा पद्धतीने जर सांगायचं असेल तर त्याला सुद्धा आपल्याला it it वापरता येतो. म्हणजे it is summer, it is summer, आहे का नाही. त्यानंतर तुम्हाला म्हणायचं असेल हिवाळा होता तर it was winter, it was winter, म्हणजे हिवाळा होता म्हणायचं असेल तर it was winter. तर या पद्धतीने आपल्याला काय आहे की ज्या वाक्यामध्ये क्रिया नसते ते वाक्य आपल्याला इथं दाखवता येतं. ठीक आहे. त्याच्यानंतरचा भाग येतो की आता क्रिया असणारे वाक्य. क्रिया असणारे वाक्यात काय आहे की कंटिन्युअस टेन्स मध्ये आपल्याला काय की टू बीच्या क्रियापदाचा वापर करता येतो. कंटिन्युअस म्हणजे काय की क्रिया चालू आहे, क्रिया चालू आहे म्हणजे तो पळत आहे, तो खात आहे, तो पित आहे, तो अभ्यास करत आहे, या पद्धतीने कंटिन्युअस टेन्स असतो. आणि कंटिन्युअस टेन्स दाखवण्यासाठी आता समजा तुम्हाला क्रियापद आहे एखादं प्ले, ठीक आहे, इथे पी एल ई वाय, तर हे प्ले म्हणजे काय आहे, खेळ, खेळा, ठीक आहे, खेळा. आणि याला जर I N G लावली तर याचा अर्थ काय करायचा? खेळत, हे असा अर्थ घ्या. ठीक आहे. रनिंग म्हणल्यावर पळत, स्टडिंग म्हणल्यावर अभ्यास करत. ठीक आहे. मग अशा असं आपल्याला घ्यायचं. मग आता पहा, तुम्हाला जर म्हणलं की तो खेळत आहे, आहे म्हणाले ना आपण, इज लावायचं. रमेश is playing म्हणजे काय याचा अर्थ व्हायला? रमेश खेळत आहे. ठीक आहे. आता तो रमेश खेळत होता, होता म्हणले की काय लावणार आपण? वॉज. रमेश खेळत असेल, असेल म्हणले की काय लावणार? विल. म्हणजे या पद्धतीने जे वाक्य आपल्याला करता येतं. ठीक आहे. फक्त याच्यासमोर कोणतं क्रिया सहायकारी क्रियापद लावायचं हे टू बीचं, म्हणजे ॲम लावायचे, वॉज लावायचे, शाल बी लावायचे, ते काळानुसार. आहे म्हणल्यानंतर आपल्याला प्रेझेंट टेन्स मध्ये, होता म्हणल्यानंतर फ्युचर आपलं पास्ट टेन्स मधलं आणि असेल म्हणल्यानंतर फ्युचर टेन्स मधलं लावायचं. म्हणजे या पद्धतीने. आता समजा तुम्हाला म्हणलं किंवा मी जात होतो, मी जात होतो, होतो म्हणल्यानंतर इथं काय करणार? I was आणि जात म्हणजे गोईंग, I was going. ठीक आहे. मी पळत होतो तर काय करणार इथं? I was गोईंगच्या ऐवजी रनिंग, I was running. म्हणजे या पद्धतीने आपल्याला कंटिन्युअस टेन्स मध्ये याचा वापर करता येतो, सहाय्यक या क्रियापदाचा वापर करता येतो. त्याच्यानंतर दुसरं आहे बा पॅसिव्ह व्हॉइस. आता पॅसिव्ह व्हॉइस म्हणल्यानंतर इथं काय आहे की रमेश, समजा इथं जर टू बीचं क्रियापद जर आपण वापरलं, पॅसिव्ह व्हॉइस मध्ये काय असते की अगोदर कर्म असते, नंतर म्हणजे क्रिया कशावर व्हायला ते असते. म्हणजे क्रिकेट खेळला जात आहे, कोणा कोण खेळत आहे ते नाही दाखवायचं, कोण नंतर शेवटी येते, पण क्रिकेट खेळला जात आहे, आहे म्हणलं की पहा क्रिकेट is, पण इथं तिसरं रूप वापरत असतात, क्रिकेट is played म्हणजे क्रिकेट खेळला जात आहे. ठीक आहे. गाणं गाणं गायल्या जात होतं असं जर म्हणलं तर सॉन्ग होत आहे, वॉज संग, तिसरं रूप, सिंगचं तिसरं रूप काय आहे? संग. तर अशा पद्धतीने पॅसिव्ह व्हॉइस मध्ये सुद्धा याचा वापर आपण करतो. त्याच्यानंतर एक अपवाद आहे. अपवाद म्हणजे आता तुम्हाला सांगितलं मी की आयच्या पुढे नेहमी वॉज वापरतात भूतकाळामध्ये, आहे का नाही? पण जर कंडिशनल सेंटेन्स असेल, कंडिशनल म्हणजे जर अट असेल, म्हणजे इफ असेल, इफ जर मी पक्षी असतो तर, मग आता इफ म्हणलं मी म्हणलं की काय आय, आणि असतो तर इथं काय करायचं आपल्याला? वेअर वापरायचं. If I were a bird. ठीक आहे. मी प्राईम मिनिस्टर असतो तर if I were prime minister.
अशा पद्धतीने. म्हणजे आता तुम्ही आयच्या समोर वॉज वापरता, पण इथं वॉज नाही वापरायचं, आपल्याला वेअर वापरायचं. हे एक वापर लक्षात राहू द्या. जर समजा हे टू बीचे क्रियापद आणि क्रिया नसणाऱ्या वाक्यात कसं वापरायचं, क्रिया असणाऱ्या वाक्यात कसं वापरायचं, हे जर आपल्याला माहीत झालं तर आपल्याला इंग्रजी म्हणजे समजायला खूपच सोपं होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.